नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाकरी फिरवत प्रदेश अध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची निवड केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची निवड झाल्यानं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. पाहूयात शशिकांत शिंदे नेमके कोण आहेत. शरद पवारांनी भाकरी फिरवत प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची नियुक्ती केली. याआधी जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष पदावर कार्यरत होते. त्यांच्याच नेतृत्वाखाली पक्षानं लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवली. लोकसभेला पक्षाला घवघवीत यश मिळालं तर विधानसभेला पक्षाचा दारुण पराभव झाला. यानंतर आता शरद पवारांनी जयंत पाटील यांच्या जागी शशिकांत शिंदे यांना संधी दिली. विधानसभेत 6व्या क्रमांकावर फेकल्या गेलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला पुन्हा पूर्वीचे दिवस मिळवून देण्यासाठी सातारच्या जनतेनं कायम शरद पवारांना साथ दिली आहे. त्यामुळे सातारचे शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. पश्चिम MAHARASHTRA आणि सातारा जिल्हा शरद पवार यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे शशिकांत शिंदे यांनी प्रदेशाध्यक्ष पद देऊन मोठी राजकीय खेळी खेळल्याचं चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. शशिकांत शिंदे यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील हुमगाव आहे. ते वाणिज्य शाखेचे पदवीधर आहेत. 61 वर्षीय शशिकांत शिंदे हे माथाडी कामगारांचे प्रभावी नेते म्हणूनही प्रसिद्ध आहेत. ते लहानपणापासूनच समाजकारण आणि राजकारणात सक्रिय आहेत. शशिकांत शिंदे यांनी 4 वेळा विधानसभेचे सदस्य म्हणून काम केलंय. शशिकांत शिंदे यांनी 1999 साली पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि जावळी विधानसभा मतदारसंघातून 12,000 मतांच्या फरकानं प्रथम विजयी झाले. त्यानंतर 2004 मध्येही त्यांनी जावळी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर त्यांनी 2009 आणि 2014 असे 2 टर्म कोरेगाव मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्याचबरोबर MAHARASHTRA राज्याच्या कृष्णा खोरे पाटबंधारे महामंडळाचे जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. शशिकांत शिंदे यांनी नवी मुंबई बाजार समितीचे सचिव म्हणूनही काम पाहिलंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा महेश शिंदे यांच्याकडून पराभव झाला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा त्यांना शिवसेना शिंदे गटाचे महेश शिंदे यांनी पराभूत केलं. पक्षफुटीनंतर शरद पवारांसोबत राहिलेल्या शशिकांत शिंदे यांना पक्षानं 2024 मध्ये झालेल्या लोकसभेचं तिकीट दिलं. त्यांनी उदयनराजे भोसलेंना कडवी लढत दिली. तुतारीसारखं चिन्ह घेऊन लढणाऱ्या उमेदवारामुळे शिंदे यांचा पराभव झाला. उदयनराजे भोसलेंना 5,68,749 तर शशिकांत शिंदे यांना 5,36,475 मतं मिळाली. 2 विधानसभा आणि 1 लोकसभा असा सलग 3 निवडणुकांमध्ये शशिकांत शिंदे यांचा पराभव झालाय. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी ते कशा पद्धतीनं सांभाळतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला कशा पद्धतीनं पक्षाला यश मिळवून देतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.